बार्टीचे समतादूत आयु.मिलिंद आळणे यांना राष्ट्रीय प्रतिभा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, पुणे ही महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था, सामाजिक न्याय विभागाची स्वायत्त स्वायत्त संस्था बार्टीमध्ये काम करणारे समतादूत मिलिंद आळणे हे आहेत. समाजात असलेली असमानतेची दरी कमी करून समता प्रस्थापित करण्याचे तसेच सामाजिक न्याय विभागाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती समाजातील दुर्बल घटकांना देणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यासारख्या महापुरुषांच्या विचार आणि साहित्य समाजात प्रस्थापित करणे, अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना विविध उपक्रमाची माहिती आणि अंमलबजावणी करण्याचे महत्त्वाचे कार्य बार्टीचे समतादूत मिलिंद आळणे मागील अनेक वर्षांपासून तन्मयतेने करीत आहेत. त्यांच्या अनमोल कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय प्रतिभा गौरव पुरस्काराने सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आयुष्मान मिलिंद आळणे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बार्टीचे समतादूत मिलिंद आळणे राष्ट्रीय प्रतिभा गौरव हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर चंद्रभान इंगोले, डॉक्टर निलेश आडणे, डॉक्टर रमेश मेंढे, रणवीर सर मुख्याध्यापक, डॉक्टर नरवाडे, डॉक्टर प्रशांत आडणे, केशव गायकवाड बिल्डर तसेच सिद्धार्थ आडणे ग्रामविकास अधिकारी, जयशील मेंढे I I T engineer, doctor Nishant Thorat, Siddharth Govande प्रकल्प अधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या.